लासलगाव बसस्थानकात महिलेचे अडीच तोळ्यांचे दागिने चोरी. लासलगाव येथील बसस्थानक परिसरात एका महिलेचे सुमारे अडीच तोळे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली. याप्रसंगी लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 4 सप्टेंबर दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास फिर्यादी श्रीमती सुमन छगन झालटे, वय 62 वर्षे, व्यवसाय घरकाम, राहणार सुमन नगर यांचे 45,500 रुपये किमतीचे सोन्याची धातूची पट्टी पोत व त्यात चक्रपेंडल असलेली सोन्याची पोत अंदाजे 17 ग्रॅम व सोन्याची धातूची 8 ग्रॅम वजनाची अंदाजे किंमत 25,000 रुपये 500 असे एकूण 71 हजार रुपयांचे दागिने बसमध्ये चढताना किंवा बसमध्ये फिर्यादीचे गळ्यातून खाली पडल्याने कोणीतरी अज्ञात चोरट्याने ते लबाडीच्या इराद्याने चोरी करून घेऊन गेला म्हणून लासलगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नंबर 207/2025 भारतीय न्याय संविधान 2023चे कलम 303 प्रमाणे अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार उत्तम गोसावी अधिक तपास करीत आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी गणेश ठाकरे, प्रतिनिधी.
तेवढं आता आहे तेवढं.
एवढंच नाही नाही फेस असं कम से कम अजून क्लोज केलं तर
ह्याच्यात क्लिअर नाही. मग इथं आल्यावर घेतील समोर येतील. नाही, मग पिक्चर पाठवतो मी.
सर, इकडे यायला बाहेर यायला.
इकडे आल्यावर चेहरे कळून येत नाही असं.
चेहरे कळून नाही येणार. एवढं एवढं नाही कळणार. तेव्हा इकडूनच परत येतील त्या. तेव्हा जाग निघाल्या का?
हा, एक निघाला बघा.
ते नाही
एक, दोन आणि तीन. हे बघा.
या तिघी बघ.
तेव्हा इकडून आल्या.
या ती आणि ती
हा, त्या
हा हा, ती
पदर सावरला ती एक बाई
ते मागची
ती पिवळ्यावाली
लास्टला आपला हात लावती ती आणि त्याच्या
हा, ही बाई
आणि तिच्या मागची
पाठीमागची एक
हे बघा ती
या तिघी चेहरे दिसतात.
काय बांधलं आता चर्चा करायला त्या.
लगेच निघून जाते या गेटनी.
आता बघा, निघाले.
हे बघा.
निघाल्या.
ती म्हातारी बी तिच्यामध्ये एक.
हो.
हा, बघा ना.
तो चेहरा दिसतो बरं तिथे ते मागे थोडी मागे जाईल ते.
आता गेट वर चलावं.
स्पष्ट आणि असा स्पष्ट चेहरा दिसला पाहिजे सर.
नाही, एवढंच दिसत राहते असं कसं
एवढा स्पष्ट नाही येणार का?
गाडीच्या मागून,
ते तिकडे चालले
या बाय चालल्या
गाडीच्या मागून ते चालले.
हा, म्हणजे ते या साईडने नाही येता समोरच्या साईडने गेले निघून.
तोंड बांधले होते.
ते तिघी चालले त्या.
इकडून गेल्या.
हा, त्या पत्र्याच्या साईडने गेले.
नाही नाही, याच्याकडे चालल्या.
नाही बरोबर. या गेटने सरळ बाहेर गेला.
हा, त्या गेटने.
बाहेर निघून ते काय स्टेशनकडे निघून चालले ते. तिकडे जाते की इकडे जाते ते बाहेर.
तुम्ही पोलीस तक्रार करा, ते बरोबर व्हिडिओ घेतील.
तुम्ही ना पोलीस स्टेशनला अजून
गेल्या गेल्या.
बाहेर.